हॅलो मैत्रिणींनो, star pravah वाहिनीवर नव्याने सुरू झालेली nasheebvan या मालिकेने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतलाय. अवघ्या 5 भागांमध्येच या मालिकेने प्रेक्षकांना आपलंसं केलंय. सर्वांनाच मालिकेची गोष्ट, मालिकेतील कलाकार, त्यांचे कॅरेक्टर्स, भूमिका हे सगळंच आवडतंय. एकूणच गिरिजाची ही गोष्ट आहे जिच्याबरोबर खूप मोठा अन्याय झालाय. तुळजापूर गावातला एक राक्षस म्हणजेच nageshwar घोरपडे, ज्याने लहानपणी गिरिजाच्या आईवडिलांची संपत्ती हडप करण्यासाठी त्यांचा जीव घेतला, त्यांना मारून टाकलं. पण girija वाचली आणि गावातीलच एका गरीब घरामध्ये आली. परंतु तेथे सुद्धा तिचा जन्म हा दुःखातच गेला, कारण ज्या बाईने तिला सांभाळण्याची जबाबदारी घेतली होती ती देवाघरी निघून गेली. आणि मग गिरिजाच्या वाट्याला तिचा सावत्र भाऊ आणि एक दारुडा बाप आला आणि यांना सांभाळता सांभाळताच तिचे दिवस चालले आहेत. तर दुसरीकडे नागेश्वरचा मुलगा रुद्रप्रताप हा स्वभावाने खूप चांगला आहे, पण त्याला आपल्या बापाचं सत्य माहीत नाहीये. आपला बाप किती मोठा राक्षस आहे हे त्याला माहीत नाहीये. आणि nageshwar हा सुद्धा त्याच्यासमोर खूपच चांगलेपणाचा आव आणतो. तर rudra आणि girija या दोघांची भेट झालीये. या दोघांची पुन्हा पुन्हा भेट होते. rudra हा गिरिजाचा जीव वाचवतोय, पण गिरिजाचा गैरसमज होतोय की तो माझ्यावर लाईन मारतोय, चान्स मारतोय. यावरून या दोघांमध्ये भांडणं सुद्धा होत आहे. पण ही लुटुपुटूची भांडणं एकूणच हे पाहायला खूपच मजा येते, कारण रुद्रचा स्वभाव खूपच चांगला आहे, girija सुद्धा खूपच चांगली आहे. पण आधी त्यांच्यात जे गैरसमज होत आहे त्यामुळे भांडणं होत आहे. rudra तर गिरिजाला पाहताच तिच्या प्रेमात पडलाय आणि आता लवकरच या दोघांचं एकमेकांवर प्रेम जडणार, दोघांचं लग्न होणार एवढं मात्र नक्की. पण हा सगळा ट्विस्ट सुरू असताना, या दोघांची प्रेम कहाणी सुरू असताना जेव्हा गिरिजाला समजेल की रुद्रप्रतापचा बाप म्हणजेच nageshwar घोरपडेनेच तिच्या आईबाबांची हत्या केली आहे, त्यांचा खून केलाय, तेव्हा या दोघांमधलं युद्ध सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. girija आणि nageshwar यांचं एकीकडे युद्ध होत असताना रुद्रप्रताप काय भूमिका घेणार, कारण त्याला आपल्या बापाचं सत्य माहीत नाहीये. आपल्या बापाने आजपर्यंत किती पापं केलीत हे त्याला माहीत नाहीये. पण रुद्रच्या आईला वासंतीला मात्र सगळं माहितीये. वासंती ही रुद्रप्रतापला हे सत्य सांगेल का? पुढे rudra आणि girija या दोघांच्या नात्याचं काय होईल? नंतर nageshwar हा आपल्या मुलाचा जीव सुद्धा घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. त्याचं फक्त स्वतःवर प्रेम आहे आणि स्वतःच्या प्रेमाखातर तो संपूर्ण कुटुंबाचाही जीव घेऊ शकतो. एकूणच नागेश्वरशी लढण्यासाठी गिरिजाला खूप मोठी ताकद लागणार आहे आणि रुद्रप्रताप ही ताकद बनणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही nasheebvan नवीन मालिका आवडते का? तुम्हाला कोणतं कॅरेक्टर आवडतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि nasheebvan मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.